नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलवर कथा, कादंबऱ्या व थोर व्यक्तींच्या विचारांचे वाचन करून त्यांचे थोर विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आजपासून आपण sadguru wamanrao pai यांच्या नामाचा नंदादीप या पुस्तकाचे वाचन करून त्यांचे थोर अनमोल विचार सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सद्गुरूंच्या अमृतवाणीतून पाझरणाऱ्या आजच्या विषयाचे नाव आहे नाम माझा पिता. पित्याचा मुख्य धर्म कुटुंबाचे रक्षण करणे हा होय. कुटुंबाचा पालनकर्ता या भावाचा आलंब घेऊन त्याला जीवनात वावरावे लागते. कुटुंबातील सर्वांना त्याचाच आधार वाटत असतो व त्याच आधारावर सर्वजण निश्चिंत असतात. भगवान नामाचे अखंड स्मरण करणाऱ्या नामधारकाला जीवनात असाच अनुभव येऊ लागतो. याचे कारण भगवंताला नाम अत्यंत प्रिय आहे. इतकेच नव्हे तर त्याला नामाचा अभिमानही आहे. तुका म्हणे यासी नामाचा अभिमान, जाईल शरण त्यासी तारी. भगवान नामाचे कुंकू जो आपल्या भालप्रदेशावर मिरवील त्याच्याबद्दल भगवंताला विलक्षण प्रेम वाटू लागते. व्यवहारात सुद्धा आपला अनुभव असाच आहे. एखादा मोठा मनुष्य असेल तर तो सहज दुसऱ्या गरजू माणसाला सांगतो की अमुक ठिकाणी खुशाल जा व माझे नाव सांग की झालेच तुझे काम. नि त्याचप्रमाणे त्या गरजू माणसाचे कामही होते. माणूस हा मोठा झाला तरी पण तो माणूसच ना. मग त्याला जर आपल्या नावाचा एवढा अभिमान, एवढा महिमान असेल तर नामाचा अभिमान साक्षात भगवंताला किती असावा. भगवंताच्या नामाने एकदा का आपण जगू लागलो की आपली सर्व जबाबदारी भगवंत स्वतःवर घेतो. किंबहुना मग आपल्या कल्याणाचा प्रश्न हा भगवंताच्या प्रतिष्ठेची बाब होऊन राहतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवरावे. हरीचिया दासा नाही भय चिंता, दुःख निवारता नारायण. उच्चारू यासाठी आम्ही नाम कुंठी, एसी धावत धावत माऊली कृपावंत. दैन्य दुःख निर्दाळिले, विठ्ठला नामे ऐसे केले. पिताच्या सानिध्यात पाण्यात खुशाल खेळावे, डुंबावे व नाचावे, तरीसुद्धा पाण्याचे भय मात्र वाटत नाही, कारण पिता जवळ असतो व त्याचा आधार असतो म्हणून. त्याचप्रमाणे अखंड नामस्मरण करणाऱ्या नामधारकाला भगवंताचे सानिध्य नामरूपाने असते व वेळ प्रसंग येताच तो कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात प्रत्यक्ष प्रकट होऊन नामधारकाचे रक्षण करतो.
हाके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी, ऐसे कृपावंत कोण माझी विटाई वाचून. नामाच्या बळावर साधक संसारात निश्चिंत होऊन सुखाने नांदत असतो. आलिया संसारा एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे. तेने होय सर्व संसार सुखाचा, न लगे दुःखाचा लेश काही. नामाचा प्रताप काय वर्णू वाचे, अक्षय सुखाचे स्थान दावी. आवडी विठ्ठल गाईजे एकांती, अलभ्य ते लाभ येती घरा. नामधारकाची सर्व जबाबदारी भगवंत स्वतःवर घेतो. यावर उल्लेखलेल्या सिद्धांताचा भावार्थ नीट समजावून घेणे आवश्यक आहे. वरील सिद्धांताचा अर्थ असा नव्हे की साधकाने स्वस्थ बसायचे व त्याच्यासाठी भगवंताने मात्र राबायचे. वास्तविक प्रयत्न व प्रार्थना ही जीवनरथाची दोन चाके आहेत. माणसाने करायचा प्रयत्न व त्याच्या प्रार्थनेची हाक ऐकून भगवंताने धावत यायचे. नाम घेणे म्हणजे प्रभूची प्रार्थना करणेच होय. म्हणूनच मुखाने नाम, हाताने काम व अंतःकरणात राम अशी जीवनाची बैठक बसून गेली पाहिजे. संतांचा संदेश हाच आहे. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखांचे. तर मित्रमैत्रिणींनो, सद्गुरूंच्या या अमृतवाणीला आज आपण इथे तात्पुरता विराम देऊयात. भेटूयात त्यांच्या नवीन विषयाबरोबर. धन्यवाद.